नमस्कार, आपण पाहताय अकोला नवदुर्गा उत्सव मंडळ. नवदुर्गा उत्सव मंडळाची रंगत दिवसेंदिवस अकोला शहरामध्ये वाढत आहे. विविध ठिकाणी देवीची विविध रूपे साकारून विराजमान करण्यात आले आहेत. देवी दर्शनासाठी भाविकांची देखील आता चांगली गर्दी शहरामध्ये पाहायला मिळत आहे. अधूनमधून पाऊस येत असल्यामुळे त्यात व्यत्यय येतो, मात्र भक्ती कुठेही कमी झालेली दिसून येत नाही. येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जागेश्वर नवदुर्गा उत्सव मंडळाने मातेची स्थापना केली आहे. मातेच्या एका हातामध्ये तलवार तर अन्य हातांमध्ये शस्त्र धारण केलेली आहेत. मातेचे रूप अतिशय लोभस असे आहे. राधाकिशन प्लॉटमध्ये शिवम नवदुर्गा उत्सव मंडळाने विराजमान केलेली ही माता आहे. सिंहासनावर बसलेली माता अष्टभुजा मिरविसी अंबे सुंदर दिसे लीला हो अशा स्वरूपात आहे. या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळते. त्यानंतर रजपूतपुरा श्री गजानन महाराज मंदिरजवळ नवयुवक नवदुर्गा उत्सव मंडळांच्या कार्यकर्त्यांनी कालिंका मातेची स्थापना केली आहे. ह्या देवीचे रूप अतिशय विराट असून भाविकांना देखील ते चांगलेच भावते आहे. या मंडळाची जुनी परंपरा आहे. तसेच दरवर्षी नवनवीन रूपे या ठिकाणी साकार केली जातात. न्यू राधाकिशन प्लॉटमधील नवमिलन नवदुर्गा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी मातेची स्थापना केली आहे. या ठिकाणी शिवतांडव असा देखावा सादर केला आहे. शिवासोबतच अन्य देवदेवतांची रूपे देखील या ठिकाणी भक्तांना पाहायला मिळतात. मातेच्या दर्शनासाठी शहरवासीय बरीच गर्दी करताना दिसत आहेत. ही देवी सिंहासनारूढ आहे. तसेच अष्टभुजा असे तिचे रूप आहे.
राधाकिशन प्लॉटमध्ये GS कॉन्व्हेंटजवळ मातेची स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणी देखील सुंदर असा देखावा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तयार केला आहे. स्वराज्य भवनच्या भव्य प्रांगणात बंगाली देवी म्हणून विराजमान केली जाते. या देवीला सुद्धा बऱ्याच वर्षांची परंपरा आहे. या ठिकाणी शहर तसेच बाहेरून आलेल्या भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला दरवेळी पाहायला मिळते. येथील देवीचे दर्शन आपल्याला पुढील भागात होईल. तहसील चौकात देशातील विविध भागात असलेल्या देवींची रूपे या ठिकाणी नवदुर्गा उत्सव मंडळाकडून विराजमान केली जातात आणि त्याचे दर्शन या भागातील भाविकांना घडते. या देवीचे वैशिष्ट्य म्हणजे सीमोल्लंघनाच्या दिवशीच मातेचे विसर्जन करण्यात येते. यावेळी जालंधर पंजाब येथील त्रिपुराणी देवी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी बसवली आहे. खोलेश्वरमध्ये महाकालीचे रूप आपल्याला पाहायला मिळते आणि पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.